सूर्य मावळतीकडे झुकत होता आणि शेतामध्ये काम करून थकलेला शेतकरी आपल्या पिकांना पाणी देऊन घरी परतत होता. दिवसभराच्या मेहनतीनंतर त्याच्या मनात फक्त घरची ओढ आणि थोडा आराम याचाच विचार होता. शेतातून गावाकडे जाणारा रस्ता अरुंद आणि दोन्ही बाजूंनी झाडांनी वेढलेला होता. वातावरण शांत होतं. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होता. अचानक समोरून येणाऱ्या एका बसच्या ड्रायव्हरच्या नजरेस काहीतरी विचित्र पडलं. त्याला रस्त्याच्या कडेला शेतकऱ्याच्या अगदी जवळ दबा धरून बसलेला एक बिबट्या दिसला. क्षणभर ड्रायव्हरचंही काळीज धडधडलं. इतक्या जवळून शेतकरी चालत होता आणि त्याला याची कल्पनाही नव्हती. ड्रायव्हरनं क्षणाचाही विलंब न करता निर्णय घेतला. बसचा हॉर्न जोरात वाजवत त्यानं बस शेतकऱ्याच्या दिशेनं हळूहळू पुढे आणली. शेतकरी घाबरून मागे वळून पाहतो तर समोरून बस येताना दिसते. त्याला काय घडतंय हे समजायच्या आतच ड्रायव्हरनं अचानक बसचा फुल ॲक्सिलरेटर दाबला. इंजिनचा मोठा आवाज झाला आणि बस वेगानं पुढे झेपावली. तो प्रचंड आवाज आणि बसची हालचाल पाहून दबा धरून बसलेला बिबट्या गोंधळून गेला. त्यानं क्षणातच उडी मारली आणि जवळच्या शेतात व झुडपांमध्ये पळ काढला. शेतकऱ्याला ते दृश्य दिसताच त्याच्या अंगावर शहारे आले. काही क्षणांपूर्वी आपण किती मोठ्या संकटाच्या उंबरठ्यावर होतो याची त्याला जाणीव झाली. बस थांबवून ड्रायव्हर खाली उतरला. शेतकऱ्यानं त्याचा आभार मानले. दोघांनाही थोडा वेळ शब्दच फुटेना. आसपासच्या लोकांना ही घटना कळताच काही जण तिथं जमा झाले. सर्वजण ड्रायव्हरच्या धाडसाचं कौतुक करू लागले. जर त्यानं वेळेत निर्णय घेतला नसता तर कदाचित मोठी दुर्घटना घडली असती. ही घटना गावात आणि परिसरात झपाट्यानं पसरली. लोकांमध्ये वन्य प्राण्यांच्या हालचालींबाबत सावध राहण्याची चर्चा सुरू झाली. शेतकरी आणि गावकरी आता संध्याकाळच्या वेळेला एकटे बाहेर जाण्याआधी अधिक सतर्कता बाळगू लागले आहेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात मानव आणि वन्यजीव यांच्यातील ही टक्कर दिवसेंदिवस वाढताना दिसते. मात्र या घटनेत बस ड्रायव्हरच्या प्रसंगवधानामुळं एक जीव वाचला आणि त्याची ही धाडसी कृती आजही लोकांच्या तोंडी कौतुकानं सांगितली जाते आहे.